शिर्डी नगरपरिषद ८, प्रभाग क्रमांक 8, श्री.सोमराज उर्फ सोमनाथ भिवसेनराव कावळे यांच्या उमेदवारीची चर्चा. शिर्डी नगरपरिषद प्रभाग क्रमांक 8मध्ये आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ओबीसी प्रवर्गातील युवा आणि सक्रिय कार्यकर्ता सोमनाथ भिवसेनराव कावळे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. भारतीय जनता पार्टी व विखे पाटील परिवाराशी निष्ठा असलेल्या या कार्यकर्त्याला अधिकृत उमेदवारी मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सोमनाथ भाऊ हे स्थानिक पातळीवर सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांवर सातत्यानं काम करणारे, तात्काळ मदत करणारे आणि संपर्कक्षम कार्यकर्ते म्हणून परिचित आहेत. जनतेच्या अडचणीच्या व दुःखाच्या क्षणी धावून जाणारा, सर्व समाज घटकांमध्ये सहज मिसळणारा आणि विश्वास संपादन करणारा नेता म्हणून त्यांनी स्वतःचा ठसा उमटवलाय. सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात त्यांच्या कार्याचा उल्लेखनीय ठसा दिसतो. त्यांनी शालेय साहित्य वाटप, विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य तसेच विविध सामाजिक उपक्रमांतून सक्रिय सहभाग घेऊन समाजासाठी सातत्यानं योगदान दिले जात आहे. यामुळे शिर्डी नगरपरिषद प्रभाग क्रमांक 8मधील मतदारांमध्ये सध्या सोमराज उर्फ सोमनाथ भिवसेनराव कावळे यांच्या संभाव्य उमेदवारीबाबत मोठी उत्सुकता दिसून येत आहे.